शिराळा तालुक्यातील चांदोलीत 3 बिबट्यांसह 555 वन्य प्राणी आढळले आहेत. प्राणी गणनेने अहवाल जाहीर केला आहे. चांदोली अभयारण्यात 3 विविध प्रकारचे बिबटे, 555 वन्यप्राणी आढळले असल्याचे वनविभागाने जाहीर केले आहे. दिनांक 3 ते 11 मे दरम्यान सह्याद्री व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात प्राणीगणना करण्यात आली होती. त्यानुसार 3 बिबटे, 169 गवे, 168 रानडुक्करे, 20 अस्वले, 17 सांबर, 5 शेकरू, 1 गरुड, 5 साईंदर यांच्यासह अन्य प्राणी अशा 555 प्राण्यांची नोंद झाली आहे. यावेळी मुख्य वनरक्षक डॉक्टर व्ही क्लेमेट बेन, उपसंचालक डॉक्टर विनीता व्यास, कुंडल वन अकादमीचे महासंचालक सरफराज खान यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी चांदोली वन्यजीवचे वनपाल अनिल दळवी म्हणाले, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वन्यप्राणी गणना करण्यात आली असून त्यामध्ये 3 बिबटे व इतर वन्यप्राणी 555 आढळून आले असल्याचे सांगितले आहे.
या कालावधीत वनक्षेत्रातील ट्रान्झिट लाईन, निसर्ग पायवाटा व पाणवठ्यावरील ठिकाणे या ठिकाणी मचाणे उभारून त्यावर प्रशिक्षणार्थी वनक्षेत्रपाल, कुंडल, स्थानिक कर्मचारी व वनमजूर तसेच स्थानिक स्वयंसेवक यांच्या मदतीने वन्यप्राणी गणना करण्यात आली आहे. सदरच्या गणना कालावधीमध्ये 2 बिबट व इतर वन्यप्राणी 555 या संख्येने आढळून आले आहेत. सदर कालावधीत अस्वल, सांबर, भेकर व इतर वन्यप्राणी याशिवाय विविध प्रजातीचे पशुपक्षी आढळून आले आहेत.
Shivaji Kumbhar, SBN Marathi, Shirala.